इचलकरंजीत सिने अभिनेता गोविंदा यांनी केला डान्स. धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ महिला मेळाव्या प्रसंगी ते उपस्थित होते. इचलकरंजीमध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ ताराराणी पक्ष महिला आघाडीच्या महिला मेळाव्यात सिने अभिनेता गोविंदा हे उपस्थित होते. तर त्यांनी यावेळी आजची मातृशक्ती उपस्थित पाहता धैर्यशील माने यांचा विजय निश्चित असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. वस्त्रनगरीचे आमदार प्रकाश अण्णा आवाडे यांनी शासकीय योजनांच्या माध्यमातून महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांना अर्थसहाय्य उपलब्ध करून त्यांना आर्थिक बळ देणार असल्याचे सांगितले. तर यावेळी महिला आघाडीचे अध्यक्ष उर्मिला गायकवाड, माजी नगराध्यक्ष किशोरी आवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, शिवसेनेच्या उपनेते शीतल म्हात्रे, अंजली बावणे आदीसह विधानसभा मतदारसंघातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर यावेळी महिलांनी सिने अभिनेता गोविंदा यांना डान्स करण्यासाठी जोर धरला असता गोविंदा यांनी डान्स केला. तर यावेळी गोविंदा यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अशाच अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा N Marathi news.